नमस्कार, Vrushali's ideas सादर करीत आहे धार्मिक उखाणे किंवा देवी देवतांचे उखाणे. नैवेद्य नेला नामदेवाने, विठ्ठलाने खाल्ला घास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. दत्तात्रयाला शोभे गाय, महादेवाला शोभे नंदी, रावांचे नाव घेण्याची अशीच यावी संधी. रामाने जन्म घेतला कौशल्याच्या पोटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. राम सीतेची जोडी अमर झाली जगात, रावांचं नाव घेते च्या घरात. रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णालाच वरीन, रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. महादेवाला आवडतो बेल, विष्णूला तुळस, रावांचं नाव घ्यायला कसला हो आळस. शंकराच्या पिंडीवर बेलाचे वाहते पान, रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. सीतेची पतिभक्ती, सावित्रीचा निग्रह, रावांचं नाव घ्यायला मला नको आग्रह. पांडुरंगाला वाहतात तुळशीच्या मंजुळा, रावांचं नाव घेते च्या वेळेला. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, रावांचं नाव घेते नीट ठेवा लक्षात. तुकारामाचे अभंग, ज्ञानेश्वरांच्या ओव्या, मोरोपंतांची आर्या, जन्मोजन्मी होईल रावांची मी भार्या. कृष्णाला आहे बासरीचा छंद, रावांच्या जीवनात मला आहे आनंद. एकनाथांच्या घरी हरी पाणी भरतो कावडीने, रावांचं नाव घेते मी आवडीने. अहिल्या पतिव्रता गौतम ऋषींची भार्या, रावांचं नाव घेते शुभमंगल कार्यात. श्रीकृष्णासाठी आणलेले सुदाम्याचे मुठभर पोहे आहे मित्रप्रेमाची खूण, रावांचं नाव घेते ची सून. श्याम सावळा कृष्ण सखा भक्तांचा कैवारी, जीवन माझे सुखी रावांच्या संसारी.
श्रीकृष्णाच्या भेटीसाठी गौरी येते नटून, रावांच्या नावाचा उखाणा घेण्यासाठी मी बसले खुटून. गौतमाची गौतमी वसिष्ठांची अरुंधती, रावांची मी आहे सौभाग्यवती. महादेवापुढे असतो नंदी, रावांचे नाव घ्यायला वारंवार येवो संधी. रामाने राज्य दिले भरताने नाकारले, रावांनी सौभाग्य दिले मी ते स्वीकारले. भिल्लिणीच्या रूपातील पार्वतीवर शंकर झाले मोहित, रावांना दीर्घायुष्य मागते नातेवाईकांसहित. तुळशीला घालते पाणी, विष्णूची करते शांती, रावांचे आयुष्य वाढो हीच ईश्वराला विनंती. राम लक्ष्मण भाऊ, हनुमंत त्यांचा दास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. ब्रह्मा विष्णू महेश यांना आहे पवित्र स्थान, रावांनी दिला मला सौभाग्याचा मान. महाविष्णूची लक्ष्मी, नीलकंठांची पार्वती, रावांची मी राहो अखंड सौभाग्यवती. लक्ष्मी शोभते दानात, विद्या शोभते विनयात, रावांच्या जीवावर राहते मी मानात. श्रावण बाळाने घेतली आई वडिलांची कावड, रावांचे नाव घ्यायची मला फार आवड. देवघरात समई तुळशीपुढे लावते पणती, रावांच्या संसारात उणीव नाही कोणती. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवतो पावा, रावांचा सहवास जन्मोजन्मी लाभावा. श्रीरामाच्या पावली वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. सत्यभामाने श्रीकृष्णाची केली सुवर्णतुला, राव सुखी राहोत हा आशीर्वाद द्यावा मला. कोल्हापूरच्या देवीपुढे हळदी कुंकवाच्या राशी, रावांचे नाव घेते च्या दिवशी.
अर्जुनाच्या रथाचे कृष्णाने केले सारथ्य, रावांच्या घरी करीन सर्वांचे आदरातिथ्य. दत्तात्रयाचा अवतार ब्रह्मा विष्णू महेश्वर, रावांशी जमले जीवनाचे स्वर. श्रीकृष्णाच्या गळ्यामध्ये वैजयंती माला, रावांचे नाव घेते सणाला. पंढरपूरच्या यात्रेत हरिनामाचा गजर, रावांचे नाव ऐकण्यासाठी आहेत सर्वजण हजर. महादेवाच्या पिंडीवर वाहते पांढरे फूल वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. शंकर पार्वतीच्या पोटी जन्मले गणराज, रावांसाठी घातला मी सोन्याचा साज. महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, रावांच्या जीवासाठी आई वडील सोडले. प्रेम स्मरावे राधा कृष्णाचे, भक्ती आठवावी संतजनाची, त्याग जाणावा राम सीतेचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या अखंड सौभाग्याचा. भक्ती ज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता, रावांचे नाव घेते सर्वांच्या करिता. कृष्णाच्या बासरीचा राधेला लागे ध्यास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. पांडुरंगाला आवडतात तुळशीच्या मंजुळा, रावांचं नाव घेते संध्याकाळच्या वेळेला. श्री विष्णूच्या मस्तकावर सदैव असतो शेष, रावांचे नाव घेते नाही मी करत कुणाचा द्वेष. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, रावांची होवो सगळीकडे कीर्ती. महादेवाच्या पिंडीवर संत्र्याची फोड, रावांचं बोलणं साखरेहून गोड. कृष्णप्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, रावांसाठी घातले मी मंगळसूत्र. कृष्णाच्या हातात सोनेरी बासरी, रावांचे नाव घेताना सदा मी हासरी. माहूरगडावर रेणुकेची वस्ती, रावांना मिळावे आयुष्य माझ्यापेक्षा जास्ती.
राम गेले वना राज्य दिले भरता, रावांचं नाव घेते सर्वांच्या करिता. राम लक्ष्मण निघाले वनवासाला, सीता म्हणते मी येते, रावांचे नाव तुमच्या आग्रहाकरिता घेते. राम लक्ष्मण सीता तिघे निघाले वनी, रावांचे नाव पडो सर्वांच्या कानी. ज्ञानेश्वरांची ओवी मोरोपंतांची आर्या, मी तर आहे रावांची भार्या. पाच पांडव सहावी द्रौपदी सती, रावांसारखे पती मिळाले देवाचे आभार मानू किती. शेगावच्या गजानना वंदन करते तुला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवीत होता बासरी, रावांबरोबर मी सदा राहणार आहे हासरी. द्वारकेत कृष्ण अयोध्येत राम, रावांचे चरण हेच माझे चारही धाम. श्लोक रामदासांचे आहेत किती छान, रावांच्या संसारात हरवले मी भान. शंकरासारखा पिता आणि पार्वतीसारखी माता, रावांसारखे पती मिळाले स्वर्ग आला हाता. गणपतीला आवडतात जास्वंदीची लाल फुले, रावांना पाहून मन माझे खुले. शुक्रवारी करतात वैभव लक्ष्मीचे पूजन, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. माझा हा देवी देवतांचे उखाणे किंवा धार्मिक उखाणे हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.